हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
मी मुंबईवरून रंजना बबन मोरे बोलते.
हां, बोला ना ताई.
हा, ते कांदळे दादाचे ते अनुभव पाहिले तुमचे व्हिडिओ कॉलचे, तेव्हा तो नंबर आलेला.
हं, हं. हां, हां, हां.
तेच व्हिडिओ सेव्ह करून ठेवली, म्हटलं कधीतरी ताईंना फोन करेन.
अच्छा, अच्छा.
काय नाही, 4-5 वर्ष झालं मी स्वामींच्या सेवेमध्ये आले.
<chuckles> हां, हां.
पहिले काय मला काय माहितीच नव्हतं कशी सेवा करायची, काय करायचं.
हं, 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 हं.
फक्त मठ माहिती होता, दिव्यामध्ये राहते मी मुंबईमध्ये, मठ माहिती होता.
हं, हं. अच्छा, अच्छा. हं.
तर मी अचानक अशी बाजारात गेले आणि मठामध्ये गेलेच नाही मी, अचानक झालं माहिती नाही.
हां.
तर मी सहज मार्केटला गेले, 60-70 रुपये माझ्याजवळ होते.
हं, हं, हं.
तर ते फोटो म्हणायचे नाही 90 रुपयाला नाही, म्हटलं पूर्ण पाकिट खाली गेलं, 70 रुपये निघाले माझे.
हां.
ते फोटो वगैरे मी आणला घरी. घरी आणल्याच्या नंतर काहीतरी सोमवारी का मंगळवारी मी घरी आणला आणि असं ठेवला, मंदिरात नाही ठेवला, वरती ठेवला.
हं. हां, हां.
म्हटलं चला आपण कसं करायचं ते तर आपल्याला काय माहितीच नाही.
हं.
आणि गुरुवारी मला अशी म्हणजे प्रार्थना करायची, स्वामी माझ्या बरोबर तुम्ही चला आणि आता आले ते तुम्ही तुमच्या घरामध्ये आलेत, असं मी त्यांना पैसे देऊन तिथं फोटोवाल्याला घरी घेऊन आले.
हं, हं. हं, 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 हं.
काही मला सेवा वगैरे काय माहिती नव्हती, पण अचानक आहे ना त्यांचं जसं प्रतिमा आहे ना फोटोमध्ये तशीच माझ्या स्वप्नामध्ये आली, ते काजव्यासारख्या.
हां.
अचानक फोटो माझ्या मंदिरात मी ठेवलेला नव्हता, मंदिराच्या वरती कळस वगैरे नाही, त्या मंदिराला वरती ठेवलेला मी.
ओह! हां.
पण अचानक ते काजव्यासारखे आहेत ना, अचानक माझ्यापर्यंत असे उठून आले, मांडी आहे तशीच आले ते, आहे तशीच आले.
हां, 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 हां. बापरे! बघा.
आणि त्यानंतर मग मी मठामध्ये गेले ना, म्हटलं स्वामी मी खरंच म्हणजे भाग्यवान आहे का माझ्या स्वप्नात तुम्ही आले.
हं.
मग मी काय केलं, गुरुवारी याच्यात गेले, मठामध्ये गेले.
हं.
तर तिथं पुजारी वगैरे असतात, दर्शन वगैरे घेतलं मी, काही फुलं वगैरे घेतली, हार घेतला, नारळ घेतला, प्रसन्न वाटलं.
हां. हं, हं, हं.
त्याच्यानंतर मग मी काय केलं, त्या मठावाल्यालाच विचारलं, तिथं ते केंद्र चालू होतं स्वामींचं, स्वामींचं केंद्र चालू होतं, तर मला माहित नव्हतं त्याचा वार काय आहे, तर गुरुवार रविवारचं असतं ते.
हं, हं, हं. हां, हां. हां.
मग मी मठामध्ये गेले, मठामध्ये जायला लागले, मग थोडंसं नित्यसेवेचं पुस्तक घेतलं, गुरुचरित्र पण त्यांच्याकडूनच घेतलं, परत शिवलीला अमृत पण मग मी आळंदीला गेले तिथून घेऊन आले.
हां, हां. हं, हं. अच्छा. हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे सप्तशृंगीचं ते पुस्तक आहे ते पण मठामध्येच घेतलं.
अच्छा. हं.
मग ती पुडी मला माहिती झाली, म्हणजे आपली रक्षा पुडी असते ना, ते बिबवा वगैरे असतं ते त्याच्यामध्ये, मोहरी बिबवा
हां, ते काय? कुठे असतं ते? कुठे मिळतं?
ते केंद्रामध्ये देतात ना.
अच्छा. हां, हां.
हा, तर ते घेतलं.
कशासाठी?
ते आपली म्हणजे संरक्षण रक्षापुडी म्हणतात त्याला.
अच्छा. हां.
हा, एक बिबा असतो आणि बाळहिरडा असतो, त्याच्यामध्ये मोहरी असते आणि एक आपली देवीची कवडी असते.
हां, हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
अशी ती रक्षापुडी दिलेली त्यांनी.
हो.
अच्छा, अच्छा.
त्याच्यानंतर माझ्या मनामध्ये काय असं म्हणजे असं मन माझं मानलं का नाही गडे गुरुचरित्र करायचं.
हं, हं.
गुरुचरित्र केल्याच्या नंतर आहे ना, ते मी व्हॉट्सअपला घेतल्याच्या नंतर मी तुम्हाला फोटो पाठवते.
हं.
माझं मन असं म्हणजे कुणीच नाही आमच्या घरामध्ये, कोणी काही करत नाही, असं सहज माझा मार्ग तो चालू झाला.
हं. बघा.
झाल्याच्या नंतर मी गुरुचरित्र चालू केलं.
हां.
गुरुचरित्र चालू केल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी माझ्याकडे ती स्वामी आणि दत्तांची मूर्ती त्या फोटोमध्येच होती, पण माझ्याकडे डायरेक्ट दत्त महाराजांचा फोटो नव्हता.
हं. हां, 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 हां.
तर मी काय केलं, ते मांडलं.
हां, हां.
म्हणजे मला मांडायचं होतं, माझी इच्छा होती तर मी गुरुचरित्र पूर्ण करत, ते केलं मी कम्प्लीट.
हां. हां.
पण ते पहिल्या 2 दिवसापूर्वी आहे ना स्वामींना मी ठेवलं होतं.
हां.
स्वामींची मूर्ती मी अक्कलकोटवरून आणली.
हं, हं, हं.
आणल्याच्या नंतर त्यांना काही ठेवलं नव्हतं, मी फक्त खडी साखर, म्हणजे हाय आपल्याला काय मनातून भावना आहे ती खडी साखर ठेवली, फुलं वगैरे ठेवली, नारळ वगैरे ठेवला, कळस वगैरे ठेवला, रांगोळी काढली आणि याला बसले, प्रार्थना वाचायला बसले.
हं. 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 हां, वाचायला.
त्याच्यानंतर त्यांच्या दोन्ही मांडीला आहे ना भस्म आला.
हां. अय्या!
हा, दोन्ही मांडीला, मी तुम्हाला फोटो पाठवते, व्हॉट्सअपला घेतला.
फोटो पाठवा.
हा, आणि दोन्ही साईडला, मांडीच्या दोन्ही साईडला, वरती अंगावर काही नाही, दोन्ही साईडला भस्म आला.
हो, हो, हो. ओह!
त्याच्यानंतर 2 दिवसापूर्वी आहे ना, 2-3 दिवसा म्हणजे चौथं का पाचवं होतं माझं, त्यावेळेस आहे ना पूर्ण त्या दिव्यामध्ये ओम आला.
हां. हां.
ते पण फोटो आहेत माझ्याकडं. ओम आला, त्याच्यात रुद्राक्षाची माळ आली.
ओह! हां, हां.
आणि आता अधूनमधून आहेत ना, अधूनमधून ते दिव्यामध्ये आहेत ना डायरेक्ट म्हणजे स्वामींचा पूर्ण चेहरा, गोल चेहरा आणि फक्त मानापर्यंत असं, म्हणजे प्रतिमा त्या दिव्यामध्ये येतेच येते.
हां. अरे वाह! किती छान संकेत देतायत बघा स्वामी.
हा, प्रतिमा आहे ना, म्हणजे आता ह्या महिन्यापूर्वीची, हा पूर्वीच्या महिन्यापूर्वीच्या, एक महिना पण नाही झाला, एवढ्या 7-8 दिवसा, 10-15 दिवसाची कालावधी.
सगळं छान होणार ताई तुमचं.
मी स्वामींना म्हटलं, स्वामी मला आता बरेच दिवस तुम्ही दर्शन दिलं नाही, मला दर्शन द्या.
अच्छा. <chuckles>
मी एकटीच आहे घरामध्ये, मुलींची लग्न झाली, मिस्टर कामावर जातात.
हां. अच्छा. नाही छान सेवा करताय ताई तुम्ही.
हा, तर मी एकटीच आणि त्यांच्या संग, हा त्यांच्या संगती ना अशी बोलतच राहते दिवसाभरामध्ये, स्वामी मला काहीतरी दर्शन द्या.
हं. अरे वाह!
कधी फुल नाही आले ना, स्वामी माझ्यावर नाराज झाले तुम्ही, मला कधीतरी मला द्या ना फुल.
हां. आई गं!
मी ते आवर्जून चिमट्यानी बाजूला काढून ठेवते आणि त्याचा टिळा रोज मिस्टरांना पण लावते आणि मी पण लावते.
हां. अरे वाह! किती छान.
आणि ते माऊलींच्या व्हिडिओ वगैरे तुमच्या आता ती सतत जसे ते दादा तुमच्या संग बोलतात ना व्हिडिओ कॉलवर, ती व्हिडिओ मी एवढी फिट करून ठेवली ना, रात्रीची झोपले का ती आवर्जून वाचते मी, आवर्जून वाचते, आवर्जून.
हां. <chuckles> अरे! <chuckles> किती छान ताई. मी शेअर करते हां ताई.
हा आणि हा आणि त्याच्यात, हा त्याच्यामध्ये नंतर नंतर काय झालं, अचानक मी स्वामींच्या तिथं फुल ठेवलं, म्हणजे ते याचं नाही का गोकर्णीचं फुल म्हणतात ना निळं, हा तर त्यांच्या तिथं अशी म्हणजे छातीपाशी ठेवलं आणि खाली झेंडूचं फुल ठेवलं.
मी शेअर हं. हो, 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 हो.
छोटी आहे हो, एकदम छोटी आहे मूर्ती.
हां, हां.
तर मी काय केलं, खाली झेंडूचं फुल ठेवलं आणि त्यांच्या इथं मानेच्या तिथं ते फुल ठेवलं.
हां.
तर ते अचानक आहे ना मी हे करता करता पूजा करता करता आहे ना ते असं अचानक आलं खाली ते.
हां. हं.
म्हटलं स्वामी तुम्ही नाराज झाले का प्रसन्न झाले मला काही कळलं नाही, पण तुम्ही मला दृष्टांत दिलेला आहे.
हां. <chuckles> हं.
आणि त्यांच्यानंतर मी माझ्या मुलीचं थोडंसं आजारी होती, तिला जरा बाहेरचं बाधा वगैरे होती, तर मी यांना काय म्हटलं, स्वामींना प्रार्थना करा का आपली बाई बरी होऊ द्या, काही पण असू द्या पण बरी होऊ द्या.
हं. बरोबर. हं.
त्यांच्यानंतर आहे ना एक इतीचं अंतर आहे बघा, एक इतीचं अंतर आहे, आतमध्ये देवघर आहे, देवघराचंच बाहेर स्टँड आहे आणि त्या स्टँडवर दिवा आहे आपला.
हं. हां. हां. अच्छा. हां, हां, हां.
हा, स्टँडवर दिवा आहे. तर तिथून आहे ना स्वामींच्या तिथपर्यंत मी तिथं तेच करत होते, काहीतरी आपलं बाळ बरं होऊ द्या. 2 मुलं आहेत, तिच्या पाठी 5-6 महिन्याचं बाळ होतं, एक 5 वर्षाचा मुलगा होता.
हो, हो. बरोबर आहे. आई गं! हां.
आणि ती बाळाला पाजत पण नव्हती, पाजत नव्हती, घेत नव्हती.
हां.
मी जवळ गेले तर मला तिने विचारलं नाही का तू कुठून आली, काय आली.
हां.
मी तिच्या जवळ बसले तरी माझ्याकडे ती रागानेच बघायची. म्हटलं हिला झालंय काय नेमकं, बाहेरच होतं.
अरे बापरे! हां.
हा, ती बाळ जवळ घेना, पाजाना, घरातली रडतात, सगळी रडतात, असं का करते? 7-8 महिन्याचं बाळ, त्याला पण घेईना, त्याला बाजूला न्या, त्याला बाजूला न्या, त्याला बाजूला न्या.
आई गं! अरे वाह!
टॉयलेटला गेली तर तिची घरची माणसं टॉयलेटमध्ये जायची, का तर ही काहीतरी करते.
बापरे!
आणि ती स्वतःहून घरातल्यांना सांगितलं, मी मॅक्सीवर आहे, मला वरती काहीतरी दिसतंय आणि मला ते नेतंय आणि असं लटकल्यासारखं वाटतंय, अशी घरच्यांना ती सांगायची.
हं. हां, हां, हां. हं.
घरच्यांनी 4-8 दिवस सहन केलं, नंतर बोलले नाही तिच्या आईला बोलवा, नंतर काहीतरी काहीतरी त्याचा मार्ग निघन.
हं. हं.
अशी जर करते तर तिच्या पाठी कंटिन्यू माणूस पाहिजे ना.
हो, खरं आहे, खरं आहे.
17 तिच्या मिस्टरांनी दुकानमध्ये जायचे, सलून म्हणजे आमचं न्हावी धंदा आहे, सलूनचं दुकान आहे, तरी तिचे मिस्टर 8-15 दिवस ते सहन केलं.
हां, हां.
नंतर मला फोन केला, म्हटलं मी येते.
हां.
मग मी काय केलं, इथं स्वामींची रोजची विभूती असते, कालभैरव अष्टक 11 वेळा म्हणते, मंत्र जप करते.
हो, हो.
मग ती विभूती मी संगती नेली आणि तिला संध्याकाळी मी लावली, संध्याकाळी तिथं लावली.
अच्छा. हां.
म्हटलं काही पण असू द्या, पण स्वामी एवढं करा का, चिलेपिलेची आई आहे, तिला काही धक्का लागून देऊ नका, माझी बाळ सुखरूप राहू द्या.
बरोबर. खरं आहे, खरं आहे.
दुसऱ्या दिवशी ती पोरगी अक्षरशः मला म्हणती, मम्मी तू कधी आली?
हं. अय्या!
आणि हा दुसऱ्या दिवशी मी विभूती लावली, संगतीच घेऊन गेले.
बघा.
आणि मी म्हटलं बाळा मी रात्रीच आले.
हां.
म्हणजे मी झोपले असेल, मी सण म्हणजे तिच्या तंद्रीत ती बोलली ते मी सहन केलं, हा तिला कळून नाही दिलं मी.
हं. तिला काहीच नाही. हो. बरं.
म्हटलं बाळा मी रात्रीच आले सकाळी. म्हणते मग मला हे करायचं नाही, मला बोलायला उठवायचं नाही का? म्हटलं अगं झोपली होती, मला उशीर झाला होता.
आई गं!
ती विभूती लावल्याच्या नंतर ती पोरगी जागेवर आली.
हां. बापरे! किती छान आहे ताई हा अनुभव.
15 दिवस तिने 15 दिवस त्या पोराला जवळ घेतलं नाही, अक्षरशः तळमळत होतं 6 महिन्याचं पोरग माझं.
बाई गं!
पण 15 दिवस त्या पोरीने एवढं हातचड केलं ना, आंघोळ ना, स्वतःला जेवण केलं ना, घरात नीट राहिली ना, काही काही कळून दिलं नाही ह्या माणसांनी.
अय्या! बघा.
पण फक्त मी इथं स्वामीची विभूती म्हणलं, स्वामी माझ्या बरोबर फक्त चला आणि त्या बाळापर्यंत तुमचाच हात आहे, मी लावणार पण ते तुमच्या हाताने लागू दे तिला.
खरं आहे, खरं. मग ही सेवा केली ना ताई.
दुसऱ्या दिवशी पोरगी मी घेऊन आले मुंबईला, मुंबईलाच घेऊन आले डायरेक्ट, तिच्या घरी गेले, मुंबईला घेऊन आली पोरगी.
बघा. अरे. अरे वाह! आता छान आहे ना?
आता मग खूप छान आहे, खूप म्हणजे एवढे मला ते अनुभव एवढे.
ताई असंच राहणार छान.
आणि हा, आणि त्याच वेळेस ना तिच्या पप्पांना मी म्हटलं तुम्ही 11 माळी जप करा आणि ध्यानाला तुम्ही बसा.
हां.
तर त्याच्यानंतर तो पण फोटो आहे, तो पण तुम्हाला दाखवते.
हां.
पूर्ण त्यांच्या मानापर्यंत दत्त महाराज अर्धे गाई बी जिथपर्यंत धुवा आहे सगळा.
त्याच दिवसाचा मी तिकडे तिला विभूती लावली ना, त्याच रात्रीचा सगळा इथं स्वामींपर्यंत धुवा आहे बघा.
बापरे! हां. बघा ताई.
ते पण फोटो तुम्हाला पाठवते मी आता व्हॉट्सअपला, मला घ्या.
हे शिकलं पाहिजे सगळ्यांनी, की ही जी शक्ती आहे ना, हिला कुठेही काही प्रॉब्लेम नाही. ही सेवा महत्वाची.
आणि मग तसं केंद्रातच मी जायला लागले, जाऊन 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 मग माहिती झालं कालभैरवाष्टक काय असतं, नित्यसेवा काय असती, परत ते नेहमीचं पुस्तक काय असतं.
हां.
मग ते थोडं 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 जसं होईल तसं असं कंटिन्यू टायमिंगच नाही.
हां.
फक्त मी गुरुचरित्राचं टायमिंग 3चा 4चा धरलेला, तेव्हा मी उठायचीच.
हां, हां.
पण हे ना कधी म्हणजे जसं सीप असतं त्यांच्या कसं मॉर्निंग नाईट सेकंड 3 सीप आहेत, त्याच्यामुळे मला मग 3ला उठावं लागतं.
अरे वाह! बरोबर. बरोबर. हं.
ते एअरपोर्टला आहेत कामाला, एअरपोर्टला कामाला आहेत.
अरे बापरे! ओह!
मग त्याच्यामुळे कसं होतं मग ते डाबा करू का काय करू, मग स्वामींना पण मला असं डायरेक्ट बोलता येते ना, स्वामी मी आज रोज 3लाच उठन, असं नाही होत ना.
हां. बरोबर. खरं आहे. बरोबर आहे, बरोबर.
मग 4 पर्यंत त्यांचा डबा भाजी चपाती जाते, आंघोळ होते.
खरं आहे.
मग मी ते गुरुचरित्राच्या टायमाला त्यांना सांगितलं मला डिस्टर्ब करू नका, माझं शेवटपर्यंत गुरुचरित्र कंप्लीट होणार आहे.
हो.
आणि त्याच्यानंतर एक इथं दत्त महाराजांचं मंदिर आहे माझ्या बाजूला, मग त्या बाईला मी घरी घेऊन आले, तिला ओटी नारळाने जेवण दिलं, तिला तिची ओटी भरली आणि 51 रुपये तिला आपली दक्षिणा म्हणून दिली.
<chuckles> हां, हां. हं. हां. हां. अरे वाह!
असं माझं गुरुचरित्र कंप्लीट झालं ते.
वाह, वाह, वाह! खूप सुंदर अप्रतिम अनुभव आहे ताई. मी शेअर करते हां.
आणि मला हे म्हणायचे काय आहे, शेवटी असा कांगावा नाही करायचा कधी कधी आपण करतो म्हणजे मी स्वामी भक्ती, मी स्वामी भक्ती, मी करते मी करते, पण ज्यावेळेस ते दादा तुमच्या बरोबर बोलत होते ना, बापाला मागितलं तर मिळल, आणि बापाला काय करणार आहे मुलांना, बोलत होते ना दादा तुमच्या बरोबर.
हां. हां, हां, हां. हं. अगदी. खरंच, खरंच. केंजळे दादा हो.
हा, मग ती व्हिडिओ माझ्या लक्षात गेली आणि नंतर आता तीच व्हिडिओ चालू करून मी हातावर नंबर लिहून घेतला. म्हटलं आज माझं मन राहणार नाही, मला हे मोकळं करू देच.
<chuckles> हं. आई गं! खूप छान ताई.
आणि टायमिंग पाहिला होता तुमचा, म्हणलं 9 ते 10 का 11 पर्यंत तुमचं टायमिंग आहे.
हो, हो. हो, हो.
म्हटलं नाही आज मी उद्या गुरुवार आहे ना, मी आज ताईंसंग शेअर करणार म्हणजे करणार.
<chuckles> खूप छान ताई.
आणि ती सारखी व्हिडिओ बघते मी दादांची, सारखी व्हिडिओ बघते बघा, सारखीच, म्हणजे डाउनलोडच करून ठेवली मी.
<chuckles> खरंच, खरंच. हां.
तर कशा पद्धतीत आपले स्वामी आपल्या बरोबर येतात.
<chuckles> हो, हो. खरं आहे.
आणि सगळ्यांना आश्चर्यचकित झालं. रांगोळीवर पण येत ना असे पावले आलेत, रांगोळीचे पण येत ना असे मधून मधून मी
हां. हां. ताई मला ते सगळे फोटो पाठवून द्या तुम्ही हं.
बरं बरं चालते, ओके ओके.
मी जेव्हा हे करेल तेव्हा मी टाकेल हां व्हिडिओ.
हो का, ओके ओके ओके.
हां, श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ. Okay okay.